नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आज आपण काय बनवणार आहोत, कांदा भजी. बाहेर मस्त पाऊस पडला आहे, मस्त पावसामध्ये ना कांदा भजे खायचं मजाच काही वेगळी असते. बघा मस्त छान कुरकुरीत असे मस्त कांदा भजी झाले. चला तर पटकन recipe ला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा सगळ्यात पहिलं आपण एक वाटण तयार करून घेऊया. एक लसणाचे कांदे शिलून घेतलेले आहे, सहा सात हिरव्या मिरच्या, एक चमचे जिरे घेतलेले आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. हे बघा इथं तीन कांदे मी लंबे लंबे कट करून घेतले होते. आता याला आपल्याला असं मोकळं करायचं आहे आणि पाण्यात टाकून दिलेत मी, जेणेकरून कडूपणा निघून जातो त्याचा. असे मोकळे मोकळे करून आणि पिळून या बाउलमध्ये टाकायचे. बघा सगळा कांदा आपण मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. हे बघा इथं एक बटाटा मी शिलून आणि किसून घेतलेला आहे बारीक किसनीना. आता पिळून हे पण याच्यात टाकून द्यायचं. हे बघा हे वाटण तयार करून घेतलेले टाकून द्यायचे. कोथिंबीर टाकायची. हे बघा थोडा ओवा घेतलेला आहे, क्रश करून ओवा टाकून द्यायचा. थोडीशी हळद टाकायची, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडर टाकल्या ना कलर छान येतो. हे मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये ना आपल्याला बेसन पीठ जेवढं मावन तेवढंच टाकायचं, जास्त बेसन पीठ टाकायचं नाही. हे बघा मिक्स करून घेतलं. आता बेसन पीठ टाकून घेऊया आपण. मी आता इथं एक पाव बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याच्यामधलं बघू आपण याला किती लागतं. असं कालून घ्यायचं हातानं. हे बघा चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकायचे विसरले ते. बघा असं मिक्स करून घ्यायचं. पाणी एक थेंब पण टाकलेलं नाही मी. जेवढं कांद्याचं हे आपलं त्याच्यातच कालून घ्यायचं ते, म्हणजे bhaje खूप छान होते असे. हे बघा पाणी न टाकताना आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर नाही आहे म्हणता येत तर याला, बेसन पीठ बनून तयार आहे. आता आपण लगेच bhaje करायला घेणार आहोत. बघा आपलं तेल तापलेलं आहे मस्तपैकी. असं पाण्यात हात बुडायचा आणि bhaje सोडून घ्यायचे. पलटी करून घ्यायचे.
हे बघा, अशा पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, बिलकुल तेल येत नाही. अशाच पद्धतीने आता आपण सगळे bhaje करून घेऊया. बघा, आपले कांदे bhaje बनवून इथं तयार आहे. किती मस्त आणि छान झालेले आहे, एकदम कुरकुरीत. नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.